नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 12 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला शेख इमाम बादशाह मुजावर, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर बसले आहेत. यावेळी ते बोलत होते की येत्या 12 दिवसात दर्गा दावल मलिक वक्फ बोर्डावरील अतिक्रमण जमीनदोस्त करा, अधिकाऱ्यांची वरिष्ठ पातळीवर चौकशी नेमा, अतिक्रमणे स्थळी पाहणीसाठी चौकशी समिती नेमा, अन्यथा आपणाविरुद्ध कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करू नये. उपरोक्त विषय व संदर्भ क्रमांक 1 ते 11 माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 18 मार्च 2024 रोजी संबंधित माननीय तहसीलदार, माननीय SDM Shrirampur यांनी 3 महिन्याच्या आत कायद्याने नेमून दिलेल्या नियमाप्रमाणे अतिक्रमणे काढून खुला व प्रत्यक्ष ताबा देण्याचे आदेशित केले व त्या अनुषंगाने दिनांक 13 जून 2024 रोजी माननीय तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार, भूमी अभिलेख, तालुका पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, तालुका पोलीस स्टेशनचे संबंधित फौजफाटा घेऊन गट नंबर 249 मधील अतिक्रमण काढण्याकरिता आले. त्यावेळी अर्धवट अतिक्रमणे काढलेली आहेत. गट नंबर 249ला खेटून असलेल्या रस्त्यावरील श्रीरामपूर ते नेवासा राज्य महामार्ग 50 अतिक्रमणे काढलेली नाहीत. अतिक्रमणे पूर्णपणे काढली नसल्याने माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे प्रभावी अंमलबजावणी व पालन झालेले नाही. बऱ्याच लोकांचे अर्धे दुकान काढून रोडवर अर्धे तसेच ठेवण्यात आलेले आहे, असे ते बोलत होते.
मी दर्गा दावल मलिकतर्फे इमाम बादशाह शेख टाकळीभान येथून अहमदनगर जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेलो आहे. आमरण उपोषणाकरता माझी मागणी होती का साहेबांना मी 26/8/2024ला एक निवेदन पाठवलं होतं आणि त्या निवेदनानुसार साहेबांना मी सांगितलं होतं का 12 दिवसात वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमणे काढा, जमीनदोस्त करा आणि अधिकाऱ्यांनी जी कारवाई केली नाही त्यांची वरिष्ठ पातळीवर चौकशी लावा आणि स्थळ पाहणीचे साहेबांनी आदेश करावे. कारण मान्य प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब श्रीरामपूर यांनी जी कारवाई केलेली आहे, नगर जिल्ह्यातली पहिली कारवाई आहे, त्यांनी पाठीमागचे अतिक्रमण काढून पुढं 82च्या जागेत म्हणजेच PWDच्या जागेत टाकले आणि PWDच्या जागेत टाकून साहेब मला एक 2-3 वेळेस नोटीस देतात आणि सांगतात का आम्हाला अतिक्रमण हटवण्यासाठी, राहिलेलं अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त द्या, बंदोबस्त द्या. मी शासकीय चलन साहेबाला भरलेलं आहे. मी शासकीय चलनाच्या पावत्या पण आणलेले आहे. आज रोजी मी कमीत कमी 1,60,000 रुपये शासकीय चलन भरलेलं आहे. मी 40 ते 45 पोलीस डिपार्टमेंट आणि फौजफाटा घेऊन मान्य तहसीलदार मिलिंद कुमार वाघ आणि मान्य तहसीलदार वाघचौरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक माननीय निकम साहेब, पोलीस PI चौधरी साहेब यांना घेऊन 14 व 15 तारखेला अतिक्रमण का 14/6 आणि दिनांक 15/6 रोजी अतिक्रमण काढण्याची कारवाई केलेली आहे. आणि त्या कारवाईनुसार यांनी फक्त कागदपत्री मला ताबा दिलेला आहे. आणि यांनी असं सांगितलं आहे की आता ही जी जागा आहे, हे जे लोक आता बसलेले ते PWDच्या जागेत बसलेले, यांचा माझा कुठलाही संबंध नाही, PWD कडे तुम्ही जा. मग त्यानंतर मी 26/9ला PWD ला एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनानुसार PWDने संबंधितांना अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा दिल्या. आणि त्याच्यानंतर मी त्यांना मागणी केली व पाठपुरावा केला, तर त्या पाठपुराव्यानुसार PWD मला आता असं सांगतात का आम्ही इलेक्शन झाल्यावर करू, आता आमच्या खात्याकडे पैसे नाही, तुम्ही जर हायकोर्टात गेले आमच्या विरुद्ध तर आमचं खातं उत्तर देईन, आम्ही याला जबाबदार नाही, आता सणसुदीचा काळ आहे, पोलीस बंदोबस्त भेटणार नाही, अशी उडाउडीची उत्तरे मला PWD देत आहे. नितीन गुजरे साहेब म्हणून PWDचे चार्ज आहेत, उपअधीक्षक आहेत ते आज. आणि आज रोजी मी मान्य कलेक्टर साहेबांना 5/9ला एक नोटीस जारी केलेली आमरण उपोषणाची. आणि त्या नोटीसनुसार मी त्यांना सांगितलेलं आहे, महाराष्ट्र सहायता महसूल कलम 1960 चे कलम 59 प्रमाणे संक्षिप्तरित्या चौकशी करून अतिक्रमणे निष्कासित करा, अन्यथा मी 12/9ला सकाळी ठीक 11:30 वाजता इथं आज बसलेलो आहे. साहेबाकडे माझी एक विनंती आहे, साहेब नगर जिल्ह्याचे मायबाप आहे, आमचे पण मायबाप आहे. साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेबांनी वरिष्ठांना इथं बोलून त्यांची मीटिंग लावून संबंधित डिपार्टमेंटला इथं बोलून त्यांना सांगून पूर्ण ते जे राहिलेलं अतिक्रमण आहे, म्हणजे मुळातच अतिक्रमण कुठलंच काढलेलं नाही, फक्त आणि फक्त एक अल्पसंख्याक इस्माचं अतिक्रमण फक्त त्या जागेवर काढण्यात आलेलं आहे. आणि मी पण एक अल्पसंख्याक आहे आणि ही जमीन दर्गा देवस्थान दावल मलिक इनामाची असल्यामुळे मला संबंधित अधिकारी दाबण्याचा प्रयत्न करीत आहे, माझ्यावर अन्याय करीत आहे. साहेब, मी शासकीय चलन भरल्यानंतर मान्य हायकोर्टाचा ऑर्डर झालेली आहे 18/3 या रोजी, मान्य उच्च न्यायालयाने ऑर्डर दिल्यानंतर आणि मान्य प्रांत साहेबांनी पण ऑर्डर केलेली आहे, तरी पण अधिकारी मला सांगतात का PWD ची जागा आहे आणि तुम्ही PWD कडे जा. PWDचा आमचा काही विषय नाही, कारण कोर्टाने, नामदार हायकोर्टाने ऑर्डर करताना आणि प्रांत साहेबांनी ऑर्डर करताना PWDचा कुठेही उल्लेख केलेला नाही, तरी हे मला मिसगाईड करतात आणि वरिष्ठाला सांगतात का आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी याला वेळोवेळी नोटीस देत आहे, तरी हा अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त देत नाही आम्हाला. तर मी बंदोबस्त भरलेला आहे साहेब, मी पूर्ण लोकांचं 1 ते 35 लोकांचा बंदोबस्त त्यांना भरलेला आहे आणि 1 ते 35 लोकांचा बंदोबस्त भरल्यानंतर सुद्धा वारंवार मला बंदोबस्तसाठी पैशाची म्हणजे बंदोबस्त भरण्यासाठी मागणी करीत आहे संबंधित अधिकारी. साहेबांनी आता मला काल रात्री 8:30 वाजता मान्य तहसीलदार साहेबांनी व्हॉट्सअपला एक नोटीस पाठवली आणि त्या नोटीसमध्ये सांगितलं की तुम्ही नगरला उपोषणाला जाऊ नका, 24 तारखेला प्रांत साहेबांनी 24/9 दिनांक 24/9/2024 आम्ही अतिक्रमण निष्कासित करू, पण आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या. मी पोलीस बंदोबस्त पूर्ण दिलेला आहे साहेब.
आणि 1 ते 35 लोकांचे मी पैसे शासकीय चलनानुसार मान्य पोलीस स्टेशन तालुका यांना प्रदान केलेले. तर माझं म्हणणं आहे, मी एक अल्पसंख्याक आहे आणि आपले अधिकारी लोक माझ्यावर अन्याय करीत आहे आणि मला त्या देवस्थान जमिनीपासून कुठलाही इन्कम सोर्स नाही. ती दर्गा दावल मलिक खिदमत मार्सिनामा आहे. तिला जे शेतीतून उत्पन्न येईल त्या उत्पन्नातून मी ते पूर्ण देवस्थानचा खर्च करतो साहेब. वारंवार मी पैसे कुठून आणू शकतो? माझ्याकडे आणायला कुठलाही सोर्स नाही. आजवारी माझ्यावर उष्णवारी झालेली आहे. 2 JCB, 10 tractor आणि संबंधित 40 ते पोलीस 45 पोलिसांचा फौजफाटा घेऊन मी मागील 14/6 आणि 15/6 रोजी तिथं अतिक्रमणाची कारवाई पूर्ण केलेली आहे. पण त्या लोकांनी, अधिकारी लोकांनी मला मिसगाईड करून हे संबंधित सर्व अतिक्रमण रोडच्या बाजूनी ठेवलेले 82च्या PWDच्या जागेत आणि उद्या भविष्यात त्या टाकळी भान बस स्टँड समोर कधी पण अनर्थ घडू शकतो आणि याची पूर्ण जबाबदारी आता मान्य तहसीलदार आणि प्रांत साहेब यांची राहील आणि मला शासनाकडून न्याय मिळावा ही अपेक्षा आहे.